नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात आरक्षणाचा मुद्दा पेटून उठला आहे. त्यातच आता अंतरवाली सराटीत लक्ष्मण हाके आणि मनोज जरांगे पाटील हे दोन्ही नेते आमनेसामने येण्याची शक्यता आहे. काय आहे प्रकरण जाणून घेऊया सविस्तर व्हिडिओमध्ये. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषण करणार आहेत. 16 सप्टेंबर म्हणजेच सोमवारी रात्री 12 वाजल्यापासून ते उपोषणाला सुरुवात करणार आहेत. मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी ते उपोषण करणार आहेत. 17 सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून साजरा केला जातो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे छत्रपती संभाजीनगर येथे या दिनानिमित्त ध्वजारोहण करणार आहेत. याच्या एक दिवस आधी मनोज जरांगे हे उपोषणाला सुरुवात करणार आहेत. मुख्यमंत्री ध्वजारोहणासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये येत असताना त्यापूर्वी जरांगे यांनी उपोषणाची घोषणा केल्याने हा मुख्यमंत्र्यांना कोंडीत पकडण्यासाठीचा प्रयत्न असल्याचे बोलले जात आहे. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यापूर्वी मनोज जरांगेंनी उपोषणाची हाक दिल्याने त्यांची समजूत काढण्यासाठी सरकारतर्फे प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. खासदार संदीपान भुमरे यांनी जरांगे यांची भेट घेतली होती. मराठवाड्यात हैदराबाद संस्थानचे गॅजेट लागू करून मराठवाड्यातील मराठा समाजाला आरक्षण कसे मिळू शकते याबाबत या दोघांमध्ये चर्चा झाल्याचे सांगण्यात येत आहे. या भेटीचा तपशील आपण मुख्यमंत्र्यांच्याही कानावर घालणार असल्याचे भुमरे यांनी सांगितले आहे. भुमरे आणि मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर एकनाथ शिंदे काही घोषणा करतात का याकडेही मराठा समाजाचे लक्ष लागलेले असेल. जरांगे यांनी उपोषणाचा इशारा देताच ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांनी मोठे षडयंत्र रचले. जरांगे निवडणुकीच्या तोंडावर सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असल्याचे हाके यांचे म्हणणे आहे. हैदराबाद गॅजेट लागू करून ओबीसींच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप ओबीसी समाजाच्या नेत्यांनी केला आहे. ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनकर्ते नवनाथ वाघमारे यांनी काही दिवसांपूर्वी एक पत्रकार परिषद घेतली होती. यामध्ये त्यांनी म्हटले होते की जरांगे जिथे आंदोलन करतील तिथे जाऊन आपणही लक्ष्मण हाके यांच्यासोबत उपोषण करू. जरांगे अंतरवालीत उपोषण करत असतील तर तिथेही जाऊन उपोषण करू असे वाघमारे यांनी म्हटलं आहे. त्यांच्या या विधानामुळे अंतरवाली सराटीमध्ये जरांगे आणि हाके आमनेसामने येण्याची शक्यता असून इथे संघर्ष होण्याची शक्यता आहे. वाघमारे यांनी एकनाथ शिंदे आणि त्यांचा पक्षच जरांगे यांचा रसद पुरवत असल्याचाही आरोप केला आहे. तर मित्रांनो, तुम्ही मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आहेत का ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.